नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशन व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशन अपडेट ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पाच पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा हा होणार आहे जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा करावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ला ऑल करा ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी साठी सध्याचा हा लाख मोलाचा video आणि सध्याची ही लाख मोलाची update. कि पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. पण पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे? की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्व महत्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात एक एक करून या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि आपल्या सर्वांना माहित आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भाव तेजी यायची असेल तर बांगलादेशची कांदा खरेदी वाढणं गरजेचं आहे आणि सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी ही धीम्या गतीनं सुरू आहे कारण तेथील सरकारचं म्हणणं की त्यांच्या कास्ताकार बांधवांचा कांदा जोपर्यंत पूर्णतः येऊन जाणार नाही तोपर्यंत बांगलादेश सरकार मोठ्या प्रमाणात भारताकडून कांद्याची खरेदी करणार नाही त्यांच्या शेतकऱ्यांकडे असणारा कांदा पंधरा सप्टेंबर पर्यंत पूर्णत येऊन जाण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे आणि पंधरा सप्टेंबर नंतर याच्यामुळे बांगलादेशची कांदा खरेदी जशी जशी वाढेल तसा तसा कांद्याच्या मागणीचा आणि पुरवठ्याचा गॅप सुद्धा वाढत जाणार आणि याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव सुद्धा सुधारताना दिसणार आहे याच्या सोबतच पावसाळी म्हणजे खरीप हंगामातील जो कांदा आहे त्याचं उत्पादन यंदाच्या वर्षी कर्नाटक महाराष्ट्र व मध्य प्रदेश तिन्ही राज्यामध्ये घटणार आहे आणि जो कांदा खरीपचा आहे तो येण्यासाठी सुद्धा फार उशीर होणार आहे या असणाऱ्या महत्वाच्या घटकामुळे आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे आणि हाच तो गॅप आहे की जो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा कुठेतरी पंधरा सप्टेंबर नंतर पंचवीसशे पार होणार आहे जर अनुकूल परिस्थितीमध्ये सप्टेंबरचा शेवट अथवा ऑक्टोबरच्या मध्यावर्ती कांदा भाव तीन हजार पार जर पोहोचले अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे या ठिकाणी सुस्पष्ट मत राहता राहिला प्रश्न विक्रीचा तर तुम्हाला सांगतो दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे एकदाच कांदा न विकता जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत हा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडलाय मित्रांनो तुम्हाला म्हणून व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार